दिवाळी फराळ महोत्सवात महिला बचत गटांचा सहभाग, शुद्ध घरगुती फराळाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत शहादा तालुका अभियान व्यवस्थापक कक्षामार्फत दिवाळी निमित्त महिला बचत गटांनी तयार केलेल्या शुद्ध घरगुती फराळ पदार्थांची विक्री सुरू आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पंचायत समिती शहादाचे गटविकास अधिकारी श्री संजय सोनवणे यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह, स्टेट बँक समोर करण्यात आले. 15 ते ऑक्टोबर 16 दरम्यान चालणाऱ्या या फराळ महोत्सवात महिला बचत गटांनी तयार केलेले चकली, लाडू, करंज्या, शंकरपाळे यांसारखे पारंपरिक फराळ पदार्थ शुद्ध तेल व तुपात बनवून विना जीएसटी आणि परवडणाऱ्या दरात विक्रीस ठेवले आहेत. याप्रसंगी पंचायत समिती शहादाचे कार्यालयीन अधीक्षक रवींद्र कुलकर्णी, लेखापाल विनोद ठाकरे, उमेद तालुका अभियान व्यवस्थापक ईश्वर जगदाळे, तसेच किशोर बिरारे, कुणाल कानडे, दिलीप बैसाने, दीपक गोसावी यांसह अनेक कर्मचारी आणि बचत गटातील महिला उपस्थित होते. धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक नोकरी करणाऱ्या महिलांना घरी फराळ तयार करणे शक्य होत नाही. त्यामुळे बचत गटांनी तयार केलेला हा शुद्ध, घरगुती आणि आरोग्यदायी फराळ नागरिकांसाठी उत्तम पर्याय ठरत आहे. सध्या बाजारात भेसळयुक्त पदार्थांची भीती असल्यामुळे नागरिकांनी शुद्ध घरगुती चवीचा फराळ घेण्यासाठी या स्टॉलला मोठी पसंती दिली आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळत असून त्यांच्या उद्यमशीलतेला बळ मिळत आहे. दिवाळीच्या उत्साहात महिलांनी तयार केलेल्या या फराळ महोत्सवाने स्थानिकांना आकर्षित केले आहे.